2-4 दिवस झाले किती थंड आहे आणि लाईन रातचीच भेटायला लागली शेतकरीला, दिवसाची लाईन भेटायला पाहिजे तो. अरे बापा, तुम्ही रातच्या जेवण केल्यावर बस स्टँड लगू जाऊ शकत नाही. आणि विचार करा, ते शेतकरी जेवण झाल्यावर शेतात पाणी द्यायला जातो एवढ्या थंडीत. विचार करा, ते शेतकरीचा जीव कुठं असन. अरे बापा, शेतकरीची कदर करा, शेतकरीला दिवसाची लाईन द्या, रातची लाईन देऊ नका. अरे आज शेतकरीच आहे तो आपला देश आहे. कारण का शेतकरी जेव्हा शेतात राबतो तेव्हाच आपल्याला पोळी भेटते. आणि त्या बिचाऱ्याला शेतकरीला रातची लाईन नाही, अशी रातची बॅटरी का घेऊ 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 जायला लागते पाणी द्यायला शेतकरीला. विचार करा ना, आपले जीवाहून विचार करा ना. आपण घरात जेवलो तर बाहेर निघले का हिव वाजते, ते शेतकरी कसा पाणी देत असेल शेतात जाऊन? तुम्हीच सांगा, खरं आहे का नाही? हा, खरं आहे का नाही? काय पडेले, शेतकरीची लोकल कदरच नाही. लोकाला असं वाटते शेतकरीला जीवच नाही. अरे द्या ना बाबा दिवसाची लाईन शेतकरीला. हा.